वसमतमध्ये बाबूराव कदम कोहळीकर यांची हवाच नाही.
बाबूराव कदमाची क- हवा नाही म्हणजे बाबा हे सामान्य माणसापर्यंत बाबूराव कदम पोहोचलेले आहेत आणि सामान्य माणसाची सामान्य माणसापर्यंतच हवा राहते, म्हणजे गोरगरिबापर्यंत याची सगळ्याची बाबूराव कदम यांची हवा आहे. म्हणून हे धसकी बसली विरोधकाला. जे विरोधक जे उबाठा गटाचे उमेदवार आहेत त्यांना धसकी बसली बाबूराव कदमची.
काल संतोष बांगर यांनी एक वक्तव्य केले मुस्लिम समाजाबद्दल, मोठं वक्तव्य होतं त्याचं. काय वक्तव्य होतं आणि याचा बाबूराव कदमना काही अं, नुकसान होणार आहे? नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काल महायुतीची वसमतमध्ये बैठक संपन्न झाली आहे आणि महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील झाले. त्यासाठी महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्यासोबत स्वतः माजी शहर प्रमुख बाबा आपण आहेत. काल संतोष बांगर यांनी एक विधान केलंय, काय मग काय म्हणले होते ते, काय सांगता?
संतोष बांगर हा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एक आमदार आहे. एकदम चांगलं काम करणारा आणि धडाडीचं काम करणारा आणि सामान्य माणसाचा आमदार आहे.
बरं, यावेळेस वसमतचे दोन कट्टर विरोधक हे बाबूराव कदम यांना निवडून आणण्यासाठी सोबत प्रचार करणार आहेत का, एक झालेत का?
सगळे एक झालेले आहेत. राजूभाऊ नवघरे आणि भाजप आणि शिवसेना शिंदे सरकार हे सगळेजण एक झालेले आहेत. हे गरीब उमेदवाराला संधी भेटल्यामुळं हे सगळे जनसामान्याचा उमेदवार आहे बाबूराव कदम कोहळीकर, हे गरीब उमेदवार आहे. याच्या याच्या असल्यामुळे हे सगळेजण काम करणार आणि सामान्य माणूस सुद्धा यांचं काम करणार.
बरं, रामदास पाटील सोमठाणकर यांनी काल एक वक्तव्य केले की समोरील गटाने अं, असं वातावरण निर्माण केले की वसमतमध्ये बाबूराव कदम कोहळीकर यांची हवाच नाही.
बाबूराव कदमाची क- हवा नाही म्हणजे बाबा हे सामान्य माणसापर्यंत बाबूराव कदम पोहोचलेले आहेत आणि सामान्य माणसाची सामान्य माणसापर्यंतच हवा राहते, म्हणजे गोरगरिबापर्यंत याची सगळ्याची बाबूराव कदम यांची हवा आहे. म्हणून हे धसकी बसली विरोधकाला. जे विरोधक जे उबाठा गटाचे उमेदवार आहेत त्यांना धसकी बसली बाबूराव कदमची. गेल्या बारीला त्यांना त्याला तीन नंबरला टाकलं आणि त्यांचा ते म्हणाले ना चेला आहे का आहे का आहे गुरु, ते एवढ्या मोठ्या दिग्गज माणसाला त्याला तीन नंबरला टाकलं. त्या गरीब माणसाची त्याला भेव वाटायली की बाबा या पिढीला मी गेल्या भरला तिथं मी तीस हजारानं त्याच्या पा- पाठोपाठ तीस हजारानं पाठीमागं होतो, आता इथं तर मी त्याला क- मला ते किती प्रभाव करील. इथं बाबूराव कदमला कोहळीकरला हिंगोली लोकसभेमध्ये तीन लाख रुपयाची तीन लाखाची लीड भेटली.
काल संतोष बांगर यांनी एक वक्तव्य केले मुस्लिम समाजाबद्दल, मोठं वक्तव्य होतं त्याचं. काय वक्तव्य होतं आणि याचा बाबूराव कदमना काही अं, नुकसान होणार आहे?
उत्साह म्हणजे असं काहीच नाही, संतोष बांगर असे काही बोलले बी नाही. आणि संतोष बांगर हा हिंदुवादी चेहरा आहे, सगळ्याला महाराष्ट्रालाच माहित आहे. आणि सर्व सामान्याचं बी काम करू शकते. कोविड काळामध्ये तुम्ही आमदार संतोष बांगरचं काम बघितलं आणि तुम्ही सामान्य एरी बी संतोष बांगरचं काम बघितलं. कोणते बी दवाखाना असो, कोणती डिलिव्हरी असो, कोणत्या मुस्लिमचा पेशंट असो, बौद्ध समाजाचा पेशंट असो, वाणी असो, तेली असो, आगडपगड सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारे संतोष बांगर आहेत. फक्त त्यांचा चेहरा हा हिंदूवादी आहे आणि ते हिंदूचे आहेत म्हणून ते लोक त्याला लाभ उठवतात. काही विरोधकाला काय काम राहते की बाबा बांगर साहेब असे, बांगर साहेब तसे, विरोधकाला दुसरं काही काम नसते टीका करण्याशिवाय. काम करण्यामध्ये त्याच्यापाशी लायकी सुद्धा नाही विरो- विरोधकाची.
एकंदरीत कालचं त्यांचं असं वक्तव्य होतं, मुस्लिम समाजाचं मला वोट दिलं नाही तरी बी चालते, यामुळे बाबूराव कदमांना अं, नुकसान होईल का असं म्हणतो मी.
बाबूराव कदम कोहळीकर हे तुम्हाला काय म्हणणार बाबा, सामान्य घरचा कुटुंबातला माणूस आहे. घर की रोटी खाएंगे और बाबूराव को कदम को चुन के लाएंगे, हे अशी सध्या परिस्थिती झालेली आहे. आणि वसमत विधानसभेमध्ये राजूभाऊ नवघरे असो, राजूभाऊ चापके असो, अं, भाजपचे शिवदासजी बोड्यावर असो, की सगळं भाजप सैनिक तांबोळी ताई तांबोळी असो, सर्व हे उमेदवार तना मनानं धनानं उतरणार आहेत आणि सगळं बाबूराव कदमना हे पन्नास ते साठ हजाराची वसमत विधानसभेमधून लीड देणार आहे.
बरं, असं जरी पाहायला मिळते की अ, बाबूराव कदमांचा हे दोन्ही पण विरोधक, कट्टर विरोधक अ, प्रचार करताना पाहायला मिळतात, पण एका बॅनरवर पाहायला मिळत नाही.
बॅनर म्हणजे कसं, बॅनर तर असं नाही म्हणू नका तुम्ही, बॅनर तर असं हे दावे काढू नका तुम्ही. आणि पत्रकाराला माझी अशी कळकळीची विनंती आहे की बाबा तुम्ही सामान्य माणसाचं बाबूराव कदमची तुम्ही बातमी दाखवा ना, गरीब माणसाची बातमी काऊन दाखवत नाही तुम्ही? तुम्ही मोठ्या माणसाची बातम्या दाखवली, गरीब माणसाची बातमी दाखवा. सामान्य कुटुंबातला माणूस आहे. आणि मी तीन तीनदा पोट तिडकीनं काऊन म्हणाले बाबा ते घरचा उमेदवार साधारण आहे आणि एकनाथभाई शिंदे यांनी त्यांच्यावर जिम्मेदारी टाकली आणि अभ्यासू गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब, यांनी बी दोघांनी मिळून यांना जिम्मेदारी टाकली आणि हा हे मोदीचा उमेदवार आहे. आपकी बार चारसो पार.
बरं, हिंगोलीच्या जनतेला दोन्ही उमेदवार सारखेच आहेत, पण बाबूराव कदम कोहळीकर यांनाच निवडून आणावं असं काऊन वाटते तुम्हाला? तुम्ही शिवसेनेचे आहेत म्हणून वाटते का वेगळं काही कारण?
आम्ही आमच्या पक्षाचं म्हणणार माझं सगळे महायुती सध्या एक आहे आणि बाबूराव कदम हा सामान्यमधला माणूस आहे. हे तीन तीन बार म्हणाले तुम्हाला काहून की त्याची लोकाला पटतुटकीमधून लोक त्याच्या मनानं त्याला मतदान करणार आहेत. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला बाबूराव कदम यांना लोकांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, म्हणजे ते सामान्य घरचा माणूस आहे. हे मी तीन तीनदा तीन तीनदा एक शब्द काहून वापरलो बाबा, हे सामान्य घरचा माणूस आहे.
बरं, तुम्ही खासदार हेमंत पाटील यांचे कट्टर समर्थक होतात, त्यांचं तिकीट कापून बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट दिले, तुम्हाला काही दुःख झालं नाही का?
अजिबात काहीच नाही. पक्षांचे आदेश दिला ते दिला, एकनाथभाई शिंदे जे आदेश देईल, कोणाला उमेदवारी देईल तर आम्ही त्याचं काम करणारच, असं काहीच नाही. पक्षाचा आदेश आणि त्याला दोन तिकीट भेटून नाही हवा, एक तर दोन तिकीट कसे भेटतात, इकडलं बी तिकडलं बी. वाशिमचं त्यांना मतदारसंघामध्ये तिकीट दिलेले आहे ताईला, आणि ते बी तिथे ताई निवडून येणार, बहुमताने निवडून येणार तिकडं.
तर एकंदरीत काल भाजपचे रामदास सोमठाणकर म्हणतात की समोरल्या गटानं असं वातावरण केलं की वसमतमध्ये बाबुराव कदम कोहळीकर यांची हवाच नाही, याच्यावर काय मत?
असं हे लोकांचं चुकीचं म्हणणं आहे. लोकाला कसं उमेदवार अयोग्य पाहिजे, लोकाला पैसेवाला उमेदवार पाहिजे, म्हणून लोक म्हणतात हवा झालेली आहे. सामान्य माणसाची हवा ही मतदान रूपी करणार लोक, म्हणून बाबूराव कदम हे निवडून येणार.
जरी उमेदवार हे हिंगोली जिल्ह्यामध्ये दौरे करत असताल तरी पण अशा लोकांकडून प्रतिक्रिया येतात की उमेदवार हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेच नाही.
बावीसशे गावं आहेत आणि उमेदवारी कमी वेळामध्ये भेटलेली आहे, म्हणून जरा उमेदवार पोहोचू बी नाही शकला तरी पण हे घराघरामध्ये पोहोचलेलं आहे की बाबूराव कदम कोहळीकर हे विरोधकाला उबाठा गटाला तिथं तीन नंबर टाकलेले हे कळालेले लोकांना.
तर आपण पाहू शकता, हे होते शिवसेनेचे माजी शहर प्रमुख बाबा आपुने आणि बाबुराव कोहळीकर यांचा प्रचार शिवसेनेकडून आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून जोरात होताना पाहायला मिळतोय. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.